या महाराष्ट्रामध्ये अनेक अमंगल गोष्टींचा उदय झालाय या महाराष्ट्रामधली संस्कृती रसायला लागेल या महाराष्ट्रावरती ही सगळी अमंगल प्रवृत्ती या या वेळेला आपण या होळीमध्ये दहन करून टाकू एवढीच आमची अपेक्षा आहे हुकुमशाहीचं दहन करायला सुरुवात केली संविधान वाचवण्यासाठी अनेक संविधान वाचवणं ही काळाची देशाची राष्ट्राची नव्हे तर जगाची गरज भारतातलं संविधान हे जगासाठी आदर्श संविधान आहे आणि हे सरकार मा देशातलं सध्याचं सरकार हे रोज उठतं आहे आणि संविधानावरती एक घाव घालत आहे संविधान आज विकलांग झालेलं दिसतंय हे सर्वोच्च न्यायालयानं सुद्धा मान्य केलं आहे या देशातल्या संविधानाला सगळ्यात जास्त धोका राज्यकर्त्यांपासून आहे त्याच्यामुळे संविधान वाचवणं आणि संविधानावर जे हल्ला करतायत त्यांच्या त्या होळीमध्ये दहन करणं हे आमचं कर्तव्य आहे राष्ट्रीय कर्तव्य आहे पत्रकार परिषद घेतली का पत्रकार त्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की उद्धव ठाकरे सोबतची आमची युती आता संपुष्ट झालेली आहे आणि याच्या पुढे सात जागांवर आम्ही काँग्रेसला पाठिंबा देऊ आता म्हणजे प्रकाश आंबेडकर यांच्या बरोबर शिवसेनेची युती झाली त्याला जवळजवळ दीड वर्ष होऊन गेलं आणि ती अत्यंत चांगल्या हेतूनं झालेली युती होती त्यात लोकसभेचा विचार झाला नव्हता प्रामुख्यानं विधानसभा आणि महानगरपालिका या संदर्भात एकत्र काम करता येईल आणि महाराष्ट्र सध्या जे सुरू आहे त्याच्याविरुद्ध एकत्र लढता येईल ही, ही तेव्हा दोन नेत्यांमधली भूमिका होती आणि स्वतः मानेने उद्धव ठाकरे हे आंबेडकर भवनात जाऊन त्यांनी माननीय प्रकाश आंबेडकर यांच्याबरोबर ती घोषणा केली तेव्हा या महाराष्ट्रामधल्या सर्व समाजामध्ये एक चैतन्याची लाट उचल ठाकरे आणि आंबेडकर यांचं फार जुनं आहे ते एकत्र आले याचा आनंद महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला झाला त्यावेळेला ही युती करताना राजकारण कमी आणि महाराष्ट्रातलं समाजकारण जास्त करावं ही भूमिका होती पण विधानसभा महानगरपालिका या लेवलला या स्तरावरती आपण काम करू असं साधारण ठरलं आणि उत्तम चर्चा उत्तम संवाद या दोन नेत्यांमध्ये आणि दोन पक्षामध्ये झाला दोन्ही पक्षाचे दो पक्षा कार्यकर्ते त्यावेळेला अत्यंत आनंदी होते आता माननीय प्रकाश आंबेडकर यांनी एकतर्फी ही युती तोडल्याची घोषणा केली हे दुर्दैव आहे दोन नेत्यांमध्ये चर्चा होणं गरजेचं आहे जर युती करताना चर्चा झाली एकत्र तर मग आपण दूर होताना सुद्धा एकत्र चर्चा झाली असते तर ते आपल्या राज्याच्या राजकीय संस्कृतीला धरून झालं असतं पण दुर्दैवाने तसं झालं नाही प्रकाश आंबेडकर हे महाविकास आघाडीचे घटक आहेत आणि आम्ही त्या संदर्भात लोकसभेच्या संदर्भात त्यांच्याशी आम्ही चर्चा केली आम्ही त्यांना चार जागांचा प्रस्ताव दिला हा चार जागांचा प्रस्ताव कायम आहे आणि आम्हाला आजही वाटतं की राज्याच्या नव्हे तर देशाच्या हितासाठी डॉक्टर आंबेडकरांनी जे स्वप्न पाहिलं या देशामध्ये मजबूत संविधानाचं मजबूत लोकशाहीचं ते संविधान आणि ती लोकशाही संकटात असताना प्रकाश आंबेडकर यांच्यासारख्या डॉक्टर आंबेडकरांच्या वारसदारांनी अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेणं गरजेचं आहे जागा वाटपात एखाद्या दुसऱ्या गोष्टी मागे पुढे होऊ शकतात पण शेवटी आंबेडकरांबरोबरची युती हा फक्त राजकीय विषय भावनिक विषय आहे आम्हाला खात्री आहे की प्रकाश आंबेडकरजी म्हणजे बाळासाहेब आमचे हे त्यांच्या निर्णयाचा फेरविचार करते कारण तमाम जनता या राज्यातली दलित शोषित वंचित त्यांच्या भावना या प्रकाश आंबेडकरांच्या निर्णयाशी जोडलेल्या आहेत त्या सगळ्यांना वाटतंय आपण एकत्र येऊन संविधानाचं रक्षण केलं पाहिजे शिवशक्ती आतापर्यंत टेकली मात्र येणाऱ्या काळात आता शिवशक्ती आणि भीमशक्तीला घेऊन कशाप्रकारे पुढे जाऊ शकतो बघा शिवशक्ती म्हणजे एका व्यक्तीची शक्ती नसते आणि भीमशक्ती ही सुद्धा एका व्यक्तीची शक्ती नसते महाराष्ट्रामध्ये बाळासाहेब ठाकरे नेहमी सांगायचे महाराष्ट्राची दोनच दैवत आहेत एक छत्रपती शिवाजी महाराज आणि दुसरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानणारा मोठा वर्ग या राज्यामध्ये आणि देशामध्ये आहे ही शिवशक्ती भीमशक्ती या दोन्ही शक्ती मनाने एकत्र आहेत जरी नेत्यांनी काही निर्णय ने घेतला असला तरी या दोन्ही शक्ती आज एका भावने नाणे मनाने एकत्र आहेत आणि त्याचा परिणाम तुम्हाला लोकसभा आणि इतर निवडणुका दिस। दिसे हिंदी सर, ने बता प्रकाश निर्णय अलायंस प्रकाश एकतरफा निर्णय है उनसे बातचीत का सिलसिला जारी रखा था हमारी तरफ से उनको चार सीट का प्रस्ताव दिया था अब मुझे लगता है प्रस्ताव ठीक था हम फिर भी उनके साथ और भी चर्चा करने के लिए तैयार थे और आज भी है हम ये सब मानते हैं प्रकाश आम्बेडकर जी यानी जो दलित वंचित शोषित पीड़ित पिछड़ा अति पिछड़ा जो वर्ग महाराष्ट्र में भी है वो चाहता है कि इस बार तानाशाही को हम खत्म कर देंगे इस बार हम एक साथ मिलकर संविधान की रक्षा करेंगे और जो संविधान के दुश्मन है उनके खिलाफ हम एकजुट होकर लड़ाई करेंगे ये पूरे समाज की धारणा महाराष्ट्र में है इसमें दलित और अम्बेडकर जनता भी है बीजेपी की सीट्स अनाउंस हो चुकी है नेशनल लेवल पे भी लोकसभा सीट्स के लिए ऐसे कहा जा रहा है कि कंगना रनौत को आ, मंडी की सीट दी जाएगी और अरुण गोविल को मेरठ की सीट दी जाएगी लोकसभा की तो मैं क्या कर सकता हूँ उनकी पार्टी का निर्णय होगा वो किसी को भी चुनाव में चुनाव जीतने के लिए खड़ा कर सकते हैं उनके पास अगर कोई राजनीतिक कार्यकर्ता नहीं होगा तो असे फडाय करता शाहू महाराज यांना सन्मानपूर्वक तुम्ही तिकीट दिले मात्र उदयनराजे यांना तीन दिवस तात्काळ राहावं तुरा लागलं कुठंतरी आज निर्णय आम्ही कोल्हापूरच्या अजूनही कोणत्या चिन्हावर लढणार हे अजून नाही आणि सांगितलं जाते की जर त्यांना लढवायचं असेल तर प्रवेश करावा लागेल पण ते भाजपमध्ये हे करून काढून कोण उदयन हे पहा की महाविकास आघाडीनं कोल्हापूरचे श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांना अत्यंत सन्मानानं आणि एकमतानं उमेदवारी दिली आम्ही एकत्रित विचार केला ती जागा खरं म्हणजे शिवसेनेची होती तिथे शिवसेनेचे विद्यमान खासदार होते कोल्हापूरला शिवसेना सातत्यानं तीस वर्षापासून लढते लाखो मतं घेते कधी जिंकले कधी हरले पण आता विद्यमान जागा होती पण जेव्हा ठरलं की शाहू महाराजांना त्या मतदारसंघातून आपण लढवायला हवं आणि एक महाराष्ट्राला संदेश द्यायला हवं तेव्हा आम्ही क्षणाचाही न विचार करता ही जागा आमची आहे आम्ही छत्रपतींसाठी ती जागा आम्ही दिली त्यांनी कोणते चिन्ह घेऊ द्या मला वाटतं त्यांनी काँग्रेसचं चिन्ह हे हात घेतलेलं आहे आणि त्यांचा सन्मान राहणं महाराष्ट्रात हे आमच्या सगळ्यांचं कर्तव्य आहे आणि म्हणूनच चार दिवसापूर्वी शिवसेना पक्षप्रमुख जेव्हा कोल्हापूरला गेले तेव्हा सर्वप्रथम त्यांनी छत्रपती शाहू महाराजांना जाऊन शुभेच्छा दिला आणि महाराष्ट्रातल्या आमच्या पुढल्या लढाईसाठी त्यांचे आशीर्वाद घेतले हा सन्मानाचा भाग आहे आता आपण साताराचं जे म्हणत आहे मला असं वाटतं की ती सुद्धा छत्रपती शिवरायांचीच जे गादी आहे भारतीय जनता पक्षाला जर शिवरायांच्या गादीचा मान सन्मान अशा प्रकारे राखता येत नसेल किंवा त्यांना अपमानित केलं जात असेल उदयनराजे असतील किंवा अन्य त्यांचे वारसदार असतील तर त्याच्यात बद्दल समाजाला त्यांनी सांगावं लागेल मागे जेव्हा आमच्याकडून काही डिबेट झालं होतं या विषयावर तेव्हा आम्ही गादीचा अपमान केला वगैरे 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 हेच होते पण उदयनराजे भोसले पाच पाच दिवस तुम्ही तिथे वेटिंगला ठेवता वेटिंगला वेटिंगला म्हणते छत्रपतींना सातारच्या खरं म्हणते याचा विचार उदयनराजे भोसले यांनी करायला हवा आम्ही कसं काय बोलणार ते त्या पक्षाचे सदस्य आहेत की को दे ते हम सभी, सभी लोग इस संघर्ष की घडी में इस अग्नि परीक्षा की घडी में केजरीवाल जी के साथ डटकर खड़े रहेंगे और है मुंबई साउथ सेंट्रल सीट के, के लिए साहब तो से और कांग्रेस कहीं ना कहीं उसके लिए भी जो है वो सीट के लिए डिसीजन नहीं हो पा रहा है यहाँ से वर्षा नाइक और यहाँ से अनिल देसाई कैसे देखते हैं इस चीज को कौन जो होगा एनडीए की तरफ से जो मुंबई साउथ सेंट्रल के लिए आगे आप एक ही सीट की क्यों बात करते हैं महाराष्ट्र में अड़तालीस सीटें हैं ना एक साथ सभी नामों की घोषणा होगी शिवसेना एक दो एक दो नहीं होंगे

इतना बड़ा त्याग किया है हाँ और आप उस बेटी के और बाप के रिश्ते को इस प्रकार से जलील करते हो यही भारतीय जनता पार्टी का संस्कार और संस्कृति है चर्थ, चर्थ, के बाद पंजाब के सीएम का नंबर आ सकता है आम आदमी पार्टी खत्म करने की कहीं ना कहीं साजिश शाह किस तरीके भारतीय जनता पार्टी या मोदी शाह की राजनीति सिर्फ आम आदमी पार्टी को ख़त्म नहीं करना चाहती इस देश में जितने भी प्रादेशिक पार्टियां हैं रीजनल पार्टियां हैं सबको ख़त्म करना चाहती है चाहे शिवसेना हो चाहे शरद पवार जी की लीडरशिप वाली नेशनलिस्ट कांग्रेस पार्टी हो हाँ ऐसे बहुत सी पार्टी डीएम के हो तृणमूल कांग्रेस हो सभी को ख़त्म करना चाहती है बीजेपी लेकिन हम ख़त्म नहीं होंगे हम बढ़ते रहेंगे और आपको हमारे पीछे पीछे भागना पड़ेगा उन्होंने आके एक मैसेज दिया जनता को की अरविंद केजरीवाल अगर जेल में भी है फिर भी वो जनता के साथ है और उनका जीवन ही संघर्ष के लिए हुआ है तो कहीं ना कहीं ये इमोशनल कार्ड ये कौन सा इमोशनल कार्ड है मैं उसे इमोशनल कार्ड कार कार नहीं मानता हूँ अरविंद केजरीवाल जो एक फैमिली मैन है उनकी पत्नी और बच्चे घर में है वो अपने पत्नी के थ्रू ही अपना संदेश देंगे ना और पार्टी के कार्यकर्ता के थ्रू देंगे उसमें गलत क्या है उसमें कोई गलत नहीं है युवती तोड़ने